नाव काय?
माझं नाव विनोद सदाशिव वरवटकर.
अच्छा, तुमची वाडी कुठची?
वडवलीवाडी.
काय वाटतं, इथे उद्योग यायला हवेत, बेरोजगारी नष्ट व्हायला हवी, काय वाटतं तुम्हाला?
माझं तर असं ठाम मत आहे एक शेतकरी म्हणून, मी पण आता शेतकरी आहे. भात शेती, नाचणी, वरी, त्याच्यानंतर तिळाची शेती आहे इकडे. हे सर्व आम्ही पारंपरिक पीक घेतो आहे आणि त्याच्यातून आंबा, काजू ते पण आमची झाडं आहेत, त्याच्या पण बागा आहेत, तर त्याच्यातून आम्ही सुखी आहोत हे पीक घ्यायला. त्याच्यामुळे रोजगार निर्मिती वगैरे हे गाजरं देऊन मला तर ते काय सॅटिस्फॅक्शन वाटत नाही, कारण रोजगार निर्मिती हे सगळीकडे दिलं जातं कारण त्यामुळे एवढा काय त्याच्यातला फरक नाही पडत. जिंदालच्या वेळी पण रोजगार निर्मितीचं मोठं कारण दिलं होतं स्थानिकांना, पण तिथं काय तसं चित्र काय दिसत नाही स्थानिकांना जास्त रोजगार मिळाला तर. आणि जर मिळाला तर तो 10-12 हजार आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करायला लावणार, अशा पद्धतीचा रोजगार निर्मिती असेल तर तो नको आहे. आणि मुळात MIDCच नको आहे.
बरोबर.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा.
असं सांगितलं जातं की इथे चांगले चकचकीत रस्ते होतील, चकचकीत स्वच्छता राहील, कचऱ्याच्या गाड्या येतील आणि
45 वर्ष, 20 वर्षात एक रस्ता चकचकीत झालेला आहे.
आणि बऱ्यापैकी विकास होईल असं सांगितलं जातं.
हो, पण हा विकास पण हा विकास जर करायचा असेल तर तो MIDC आल्यावर नंतरच का?
पाण्याचा प्रश्न सुटेल असं.
माझा आता 41 वर्ष चालू आहे, 41 वर्षात मला का नाही दिसला तो विकास? MIDC आल्यावरच सगळ्या गावांचा किंवा महाराष्ट्रातल्या गावांचा विकास करायचा, त्याच्या आधी विकास करायला कोणाला काही दिसत नाही. जर करायचं तर सुरुवातीपासून करा ना विकास.
बरोबर.
MIDC आल्यावरच कारणं का द्यायचं? म्हणजे प्रकल्प आणण्यासाठी कोणतीही गाजरं द्यायची, विकास करणार, चारपदरी रस्ते होणार, गुळगुळीत रस्ते होणार, रोजगार निर्मिती होणार, हे असं कशासाठी नंतर गाजरं? रोडचं मला मान्य आहे की रोड चकचकी होणार, मग तो आधीपासूनच करायचा ना. एवढी मतदानं झाली, एवढ्या विधानसभा लोकसभा झाल्या, त्याच्यातून जे आमदार खासदार जे कोण निवडले गेले, लोकनेते निवडले गेले, पदाधिकारी निवडले गेले, त्यांनी इकडच्या रस्त्याला का नाही अजूनपर्यंत डागडुजी केली?
25 वर्षांत आमचं डांबरीकरण झालं.
बरोबर. पण इकडे वाटद खंडाळामध्ये रिलायन्सचा कुठला तरी प्रकल्प डिफेन्सचा येणार आहे, त्याच्यामुळे देशाचा विकास होणार आहे, प्रगती होणार आहे, असं काय काय बोललं जातं.
हा, म्हणजे देशाचा विकास करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांनी नष्ट व्हायचं, स्पष्ट मत, भूमिहीन व्हायचं.
<coughs> भूमिहीन व्हायचं आम्ही.
मुळात देशाचा विकास करण्यासाठी स्थानिक जे शेतकरी आहेत त्यांनी भूमिहीन व्हायचं, त्यांनी नष्ट व्हायचं, असं आहे का? म्हणजे ह्याला विकास म्हणायचा आहे का त्यांच्या भाषेमध्ये?
बरोबर. ठीक आहे, धन्यवाद.
MIDC जेव्हा येणार तेव्हा असं सांगितलं गेलं की MIDC ही का आणतो इथे, तर या वरच्या भागात सर्व पडीक जमीन आहे, असं एक मूळ कारण सांगितलं गेलं. तर हे मूळ कारण त्याने अभ्यास केल्यानंतर गृहीत धरलं असेल की बाबा ही पडीक जमीन आहे तर इथे शेती MIDC प्रकल्प आणला पाहिजे. पण शेतकऱ्यांच्या अनुषंगाने त्याने अभ्यास केला का की शेतकऱ्यांकडे ही जी पडीक जमीन आहे त्यांची स्वतःची, ती का पडीक जमीन आहे?
कारण इथं शेतकरी असणारा हा कष्ट करून जगतो, त्याच्याकडे एवढा पण पैसा नाही. आता ह्या वरच्या भागात जी पडीक जमीन आहे, चांगली लागवडीयोग्य जमीन आहे, पण ती का पडीक जमीन आहे? कारण शेतकऱ्याकडे पुरेसा पैसा नाही आहे. तर मला असं शासनाला असं अनुमोदन करायचं आहे की आव्हान करायचं की जी पडीक जमीन आहे, ज्याच्यावर तुम्ही आता डोळा ठेवला आहे की MIDC आणण्यासाठी, तर त्या पडीक जमिनीसाठी प्रत्येक शेतकऱ्याला किंवा सामूहिक गट करून अशा शेतकऱ्यांना इलेक्ट्रिसिटीची सोय आणि पाण्यासाठी अनुदान ह्या दोन योजना आणून द्या. म्हणजे ही जेवढी पडीक जमीन आहे तेवढी लागवडीखाली आणून तिला सुपीक करता येईल. मग त्याच्यातूनच इथं शेतीपूरक व्यवसाय होऊ शकतो. त्याच्यानंतर रोजगाराची गरजच नाही. पडीक जमीन काय आहे? कारण शेतकऱ्याकडे पैसा नाही. तुम्ही इतर योजना राबवता तशा इलेक्ट्रिसिटी शेतकऱ्यांना त्या पडीक जमिनीसाठी प्रोव्हाइडेड करण्यासाठी योजना काढा, पाणी तिथे निर्माण करण्यासाठी योजना काढा, त्याच्यातून त्यांना अनुदान द्या. शेतकरी तिथे सुपीक जमीन तयार करेल.
ओके.
दुसरं गोष्ट शिक्षण. MIDC प्रकल्प येण्यासाठी मुलांना आधी शिक्षण पाहिजे. आमच्या इकडे जास्तीत जास्त कॉलेज आहेत 12वीपर्यंत, त्यानंतर टेक्निकल एज्युकेशनचं कोणतंही कॉलेज नाही. त्याच्यामुळे शिक्षणाचा हा मेन मुद्दा आहे की शिक्षणाची जिथं कमतरता आहे, मग इथं जर रोजगार निर्मिती आहे तर ती नेमकी कोणती असणार? तर साफसफाई, हाऊसकीपिंग, सिक्युरिटी आणि परिसर साफसफाई हे रोजगार होणारे असतील तर माझी मी 25 गुंठा जमीन देऊन मी 10-15 हजाराचा नोकर का बनू? मी 25 गुंठा जमिनीचा मालक आहे ना तिथे, मग मालकावरून मी नोकर म्हणून का बनू त्या कंपनीत?
बरोबर.